खूप छान प्रश्न तुम्ही विचारला मॅडम, की Girnar yatra करत असताना त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक ठिकाणी जसं आपण ज्या वेळेला आता द्वारकेला आपण जाऊ किंवा सोमनाथला आपण जाऊ तर सोमनाथला रुद्राभिषेक होणार आहे, म्हणजे त्या रुद्राभिषेक होणार आहे त्याच्याबरोबर तुम्हाला जो ओम होम जुमचा जो महामृत्युंजय मंत्र आहे त्याचा अनेक पुनश्चरण त्या ठिकाणी होतं. म्हणजे किमान प्रत्येकाकडनं अगदी नाही म्हणलं ना तरी एक एक हजार जप त्यावेळेला होतो. आता दोनशे लोक असतील तर आपल्याकडनं किती जप संख्या होते ती बघा. तर अशी एखाद्या जप जप संख्या त्याच्यामध्ये पूर्ण करून घेतली जाते. दुसरं आध्यात्मिक साधनेमध्ये तुम्ही बघाल तर ज्यावेळेला आपण द्वारकेमध्ये जातो जिथे कृष्णाने पूर्णपणे गीता भुवन म्हणून आहे की ज्या ठिकाणी कृष्णाने आणि त्यांच्या वंशजांची अमरत्वाची गाथा ज्या ठिकाणी आपण पूर्णपणे सांगतो तिथला सत्संग होतो. त्यावेळेला जो द्वादक्षरी मंत्र आहे की ज्या द्वादक्षरी मंत्रावरती कृष्णाने स्वतः सांगितलेलं आहे की या मंत्रावरचा तुम्ही या मंत्राचं तुम्ही पुनश्चरण करा, तुमच्या आयुष्याचा मी सारथी बनेन. तर तो जो द्वादक्षरी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, त्या मंत्राचं आपण पूर्णपणे पुनश्चरण करतो. सुदर्शन नावाचा एक मंत्र आहे, जो सुदर्शन नावाचा मंत्र भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळेला सांगितले की माझ्या धाममध्ये तुम्ही तो श्रवण केलात किंवा तो ऐकलात तर तो वेगळा सिद्ध करायची गरज नाही, तो सिद्ध स्वरूपातच तुमच्या आयुष्यामध्ये ऍक्टिव्हेट होईल. तर त्याचा आपण पूर्णपणे पुनश्चरण करतो की सगळ्या लोकांकडनं तो सुदर्शन मंत्र आपण स्वतः पूर्णपणे म्हणून घेतो. त्याचबरोबर त्याचा रेकॉर्ड आपण पूर्णपणे ग्रुपवरती देतो, म्हणजे की जेणेकरून तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर सुद्धा शांतपणे तो मंत्र ऐकता येईल, तो मंत्र जपामध्ये ठेवता येईल आणि वेळोवेळी तो वापरता येईल. दुसरं याच्या टूरमधलं खास अट्रॅक्शन आहे की त्याच्यामध्ये जामवंत गुफा, म्हणजे की जामवंत गुफा आज सुद्धा आहे अस्तित्वामध्ये आणि आपण त्या जामवंत गुफेमध्ये घेऊन जातो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिथे मी बरोबर आहे तिथे असं होणारच नाही की तुम्हाला गाडीच्या खिडकीतून दाखवणार की ती बघा ती गुफा आहे. त्या गुफेमध्ये म्हणजे जवळजवळ आपण साधारण एखाद्या विहिरीमध्ये जसं उतरतो तसं पंचवीस ते तीस फूट त्या गुफेमध्ये आपण खाली उतरतो आणि खाली उतरल्यानंतर जी प्रकृती आहे तिथली, जे तिकडचं वातावरण आहे आणि जो तिथला आनंद आहे, तुम्हाला सगळ्यांना हंड्रेड पर्सेंट गॅरंटी होईल की नाही इथे जामवंतजी राहतात म्हणून. आणि जामवंतांचा तिथे जो किस्सा आहे, जामवंतांचा जो सत्संग आहे, तो सत्संग तुम्ही ज्यावेळेला तिथे ऐकाल त्यावेळेला निश्चितपणे तुमच्या आयुष्यामध्ये जामवंतजी काही ना काही तुम्हाला सांगतील किंवा सप्तचिरंजीव म्हणून त्यांनी आयुष्यामध्ये जे त्यांचं जपलेलं आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये ते चिरंजीवी स्वरूप आहे, तर आपल्याकरता ते का थांबलेले आहेत त्याचं कारणही तुम्हाला कळेल. तर अशा प्रकारचे आध्यात्मिक साधना किंवा अशा प्रकारचा आध्यात्मिक बोध तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी होतो. आणि यात्रा करत असताना यात्रेमध्ये ज्ञानाची प्राप्ती हा सर्वात मोठा भाग आहे, कारण ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर तीनच मार्ग आहेत की चांगल्या संगतीने, त्याच्यानंतर चांगल्या वाचनाने आणि चांगल्या प्रवासाने किंवा चांगल्या यात्रेमधनं ज्ञान मिळतं. तर याप्रमाणे आपण यात्रा करत असताना त्याच्यामधलं चांगलं ज्ञान आपल्याला मिळतं. आता हे ज्ञान मिळत असताना ज्ञानाचे पण दोन प्रकार आहेत, एक व्यावहारिक आणि लौकिक ज्ञान आपल्याला हवं असतं की जसं जगामध्ये कसं वागायचं आणि स्वतःच्या बाबतीमध्ये कसं वागायचं हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागतं, त्याचं सुद्धा आपल्याकडे ज्ञान असावं लागतं. कारण कायम असं होतं की बरोबर वागून सुद्धा सगळेजण तुम्हाला मूर्खातच काढतात, प्रत्येकजण म्हणतो की नाही तुला काही कळत नाही. म्हणजे आयुष्यामध्ये हा प्रश्न पडतो की अरे माझं नक्की चुकतंय काय की लोक मला कळत नाही, प्रत्येकजण आपल्यालाच फसवून जातो. तर या सगळ्या पाठीमागे नक्की काय कारण आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या कुंडलीमध्ये पडतं आणि ते ऐकून घेण्याकरता एक तुमची मनस्थिती असायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी देशकाल परिस्थिती या तिन्ही गोष्टी खूप इफेक्ट करतात.
गिरनार यात्रेमध्ये किंवा एखाद्या परिक्रमेमध्ये तुम्ही ज्यावेळेला असता त्यावेळेला तुम्ही ज्ञान संपादन करत असता आणि त्यावेळेला तुम्हाला लौकिक जीवनामधलं जसं ज्ञान मिळतं त्याचबरोबर तुम्हाला स्वतःबद्दलचं पूर्णपणे ज्ञान मिळतं. मी सांगितलं की त्या टॅबमध्ये प्रत्येकाची कुंडली असेल. मी तुमच्या बाजूला दोन मिनिटं जरी बसलो ना तरी दोन मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगेन की तुमच्याकरता ही यात्रा दत्तगुरूंनी का प्लॅनिंग केले, तुम्हाला का गिरनारला बोलवलंय, आणि जर तुम्हाला गिरनारला बोलवलंय तर त्याच्या पाठीमागे त्यांना तुम्हाला हे सांगायचं की तुझ्या आयुष्यामध्ये हे चेंजेस तू आण. शेवटी परिवर्तन ही संसार का नियम आहे. द्वारकाधीशला आपण भेटायला जाणार आहोत. ज्यावेळेला द्वारकाधीशला भेटायला जाऊ, ज्या द्वारकाधीशांनी गीता सांगितली त्या गीताचा प्रमुख उद्देश हा आहे की परिवर्तन ही संसार का नियम आहे. तर आयुष्यामध्ये परिवर्तन आणायचं असेल तर सर्वात जरुरी आहे की धार्मिक यात्रा करायला पाहिजे आणि ती यात्रा करत असताना गिरनारसारखी यात्रा ही खरोखरी पाचच दिवसाची यात्रा आहे आणि शंभर टक्के परिपूर्ण असं पंचप्राणाचं किंवा पंचामृताचं ज्ञान तुम्हाला संपादन करून घ्यायची संधी.